मित्र, मी प्रकाश भगवानराव पवार, NANDED.जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही गणेशा श्री गणेशाची स्थापना करतो. त्या स्थापनेला पहिल्या दिवशी बँकेचे सन्माननीय जे कोणी अध्यक्ष असतील त्यांच्यातर्फे पहिली आरती असते. आज श्री गणेशची स्थापना करण्यात आली. त्यासाठी NANDED.जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी खासदार व बँकेचे अध्यक्ष माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते श्रीची स्थापना केली. स्थापना करून <clears throat> आज आम्ही श्रीची स्थापना केली.
मुक्ता फळाची जय देव स्वामी मात्रे मन कामुना पूर्ती नाची ओट कुंकुम केश वरवंदना सरसोंड वक्रतुंड त्रिणा आश्रमाचा वटपाई सदना संकटी पाय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामुना पूर्ती जय सदा.